गेल्या चार दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्याला पावसाचा चांगलाच तडाखा बसला आहे. जिल्हा प्रशासन पूरपीडितांच्या मदतीसाठी तत्पर असून तालुका व गावस्तरावरील शासकीय यंत्रणेने पूरबाधित गावांना भेटी देऊन नागरिकांच्या अडचणी तात्काळ सोडवाव्यात असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी दिले आहे. प्राथमिक अंदाजानुसार पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील सातशे अठ्ठ्याहत्तर गावे बाधित तर अकरा हजार दोनशे एकोणतीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतमालाचे युद्धपातळीवर पंचनामे करा. कृषी सहाय्यक, ग्रामसेवक तसेच गाव स्तरावरील सर्व यंत्रणांनी प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामे करावे असे निर्देश जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी दिले आहे. गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेतातील धान पीक व कापूस पीक बुडाले. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. सतत चार दिवसांपासून शेतात पाणी तुडुंब भरल्याने धान पीक आवत्या पेरणी व पऱ्हे पूर्ण वाया गेले आहे. दुबार पेरणीची वेळ आली आहे. तसेच शेतातील धान गाटे फुटून संपूर्ण शेतात माती पसरली असल्याने शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झालेले आहे. उमा नदी व अंधारी नदीच्या काठावरील धान उत्पादक शेतकऱ्यांना याचा सर्वात जास्त फटका बसला आहे. पुराचे पाणी शेतबांध्यामध्ये सर्वत्र पाणी साचले आहे. सर्वत्र आलेल्या पूरसदृश परिस्थितीमुळे तालुक्यात चोहीकडे पाणीच पाणी, उमा नदी दुथडी भरून वाहत असल्याने संततधार पावसामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणचे धान रोपे वाहून गेले. धान आवत्या पीक खराब झाले आहे, वाहून गेले व धान गाटे फुटून शेतात माती पसरली असल्याने प्रत्यक्ष पाहणी करून शेतकऱ्यांसमक्ष पंचनामे करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.